भगवंत मिळाला याचे अनेक पुरावे उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. पण यात भगवंताचंही प्रेम अलौकिक आहे. एवढं अलौकिक प्रेम आहे, देव या सख्य भावात वेडा झाला. बघा, वेड्या झाल्याची उदाहरणं अनेक पाहायला मिळतात. अहो मी व्यवहारात बोलतो बरं का, साधा उदाहरण आहे. मला सांगा, अगदी तुम्हाला साधा प्रश्न विचारतो, आपण आपल्या मित्रासाठी फार फार काय करतो बरं? आबा, आपण आपल्या मित्रासाठी काय करू फार? काही नाही हो. आपला व्यवहारातला मित्र असेल तर एखादा मित्र एखाद्या मित्रासाठी फार फार काय करू शकतो? काही नाही, हातभर पैसे उसने देईल बघा, नाही का? व्यवहारामध्ये एखादा मित्र एखाद्या मित्रासाठी उसने पैसे देऊ शकतो. बघ, अजून काय करू शकतो? हा, काही नाही महाराज. एखादा मित्र फारच श्रीमंत असेल आणि आपला मित्र गरीब असेल, उदार अंतकरणाचा असेल, तर एखादं घर बांधून देईल, मित्राला राहायला घर नाही. बोला, अजून काय करेल? हा, बरं, आमच्यातला असेल तर पुरुषोत्तम महाराज, आपल्यातला काही नाही, एखादी कीर्तनाची तारीख, दुसरं काय? हा? मित्र मित्रासाठी काय करू शकतो? हो आंतरवलीकर मामा, हा काय करू शकतो मला सांगा? काही नाही हो, काही नाही. एखादा मित्र एखाद्या मित्रासाठी फार फार एवढंच करू शकतो. पण तुमच्यातला असेल तर काही नाही, आपला फॉर्म पाठीमागं काढून घेईल, त्याला सांगल माझं पुढच्या पंचवार्षिकला बघतो, तुझं चल दे यावर्षी, नाही का? माझं बोलणं कळतंय ना तुम्हाला? ऐका, मित्र मित्रासाठी, पण मला सांगा, एखादा मित्र एखाद्या मित्रासाठी मित्राची बायको होईल का? काय वाटतंय दैटणीकर? हा, मित्राची बायको होईल का? नाही झाला नाही का? सांगा ना महाराज. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या प्रेमासाठी अर्जुनाची बायको व्हायला तयार आहे. हा भगवंताचा सख्य भाव आहे. विठाला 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 विठाला. काही नाही बघा, अगदी एका मिनिटात तुमच्या समोर तो प्रसंग उभा करतो. काय झालं, एके दिवशी भगवंत आणि अर्जुन वनात फिरायला गेले. वनात प्रवास चालू आहे, सकाळपासूनचा प्रवास, अगदी दुपारचे 1-1:30 वाजलेला, सगळ्यांचे लक्ष घड्याळीकडे गेले. तसं तिथं अर्जुन रथ भगवंतानं रथ थांबवला. अर्जुना, दुपारची वेळ आहे, माणसाला तहान लागते म्हणे, हे तर प्राणी आहेत, घोड्यांना तहान लागली असेल, इथं शेजारी तलाव दिसतोय, आता जाऊन पाणी पाजून आणतो. कोण म्हणतंय? जबाबदार कोण म्हणतंय? हा, देव म्हणायला लागले. काय प्रेम आहे हो, जो जगाचा मालक आहे, ब्रह्मांडाचा मालक आहे, तो अर्जुनाच्या घोड्यांना पाणी पाजवण्याचं काम करतोय. देखा नवल प्रभूचे, नाही का, देखा नवल तया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्यपण पार्थाचे करीतू, असे भगवंताचं प्रेम. हातात घोडे घेतले आणि तलावाच्या दिशेने भगवंत गेला. इकडं अर्जुन झाडाखाली निवांत एकटा बसलाय. दुपारची वेळ आहे, मंद वारा सुटलेला आणि निवांत जंगलामध्ये एकटाच तो बसलाय. काही नाही, सहज मनामध्ये एक कल्पना आली, एक आठवण आली. कोणाची आली असेल त्याला? हा, सुभद्रेची आली. अर्जुन चांगला होता बिचारा, त्याच्या त्याच्या बायकोची त्याला आठवण आली, सुभद्रेची आठवण आली. बरं का आली सांगू तुम्हाला? त्याचा परिणाम असा होता, तो ज्या वनात बसला होता त्या वनाचं नाव आहे काम्यक वन. त्यामुळे अंतकरणात काम जागा झाला. एक आपलं ढोमळ मारणं कारण सांगून जातो, काही नाही. हा दृष्टांत आताचा नाही, 5500 वर्षापूर्वीच्या द्वापार युगातला आहे. म्हणजे काय म्हणायचे तुम्हाला महाराज, काही नाही. जुन्या काळात एक पद्धत होती, एकटं असल्यावर म्हणजे काय होतं बघा, आता ते हे तरुणांना पटणार नाही, पण ते फेटेवाले बाबा किंवा फार फार 70 80 70च्या 60च्या पुढचे जे आहेत त्या सगळ्यांना माझं बोलणं पटेल बघा. म्हणजे जुन्या काळात नवरा बायको वाड वडिलांच्या समोर एकमेकाला बोलत नसायचे. खरं आहे बाबा? हा बाबा पटतंय का माझं बोलणं? हा बरोबर आहे ना? एवढं कशाला, जुनी माणसं सांगतात एखादं लेकरू होईपर्यंत बोलत नव्हते म्हणे तांदळे महाराज. हा काय जुन्या काळातलं, आताच नाही. आता फार विचित्र कारभार आहे. 6-6 महिने अगोदर बोलतात आणि मग लग्न होतात, तो आताचा प्रकार आहे. आता फार बदललं महाराज, आता एवढा बदल झाला. परवा दिवशीची घटना, एक मला लग्नाची पत्रिका घेऊन आलं, लक्ष्मण बुवा लग्नाची पत्रिका घेऊन आलं. सोबत कोणीतरी एक लेडीज होती, मला माहिती नाही कोण होतं. त्यांना हातात पत्रिका दिली, मी हातात पत्रिका घेतली आणि वाचत वाचत त्याला सहज विचारलं, या कोण, सोबत आलेलं कोण? तो माझा मित्र, त्याला हक्काने विचारलं कोण? त्यांना सांगितलं महाराज होणारी बायको हीच आहे. म्हणजे नाही कळलं तुम्हाला? म्हणजे लग्नाची पत्रिका दोघं मिळून वाटत होते. आता तो माझा मित्रच होता, जरा बाह्या मागं सारल्या, रागा रागा 2-3 शब्द बोलावं, आता राहवत नाही ते कधी कधी आबा. मग त्याला बोलायला लागलो, म्हणजे काय चाललेलं का, तू काय करतोय? दोघं लग्नाच्या आधी पत्रिका असं बोलणार. तेवढ्या दुसऱ्या एका मित्रानं माझा हात धरला, म्हणे महाराज गप बसा. म्हणलं काय झालं? म्हणे महाराज गप बसा. अरे झालं काय? म्हणे महाराज गप बसा, बिचारे दोघं तरी आले. विठाला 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 विठाला. काय बघा, कधी कधी 5G वापरावं लागतं. ज्यांना कळलं त्यांना कळलं, नाही ना नाही कळलं त्यांना 3 वाजता भोजन करून घरला जात्यात. दोष माझा नाही. ऐका, मला काय सांगायचंय, सध्याचा काळ.